बारामती तालुक्यातील खळबळजनक घटना;अज्ञात महिलेवर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या. बारामती तालुक्यातील काळखैरेवाडी परिसरात खळबळजनक घटना उघडकीस आली असून, अज्ञात महिलेवर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज आहे. काळखैरवाडी येथील माळरानावर सदर महिलेचा मृतदेह आढळून आल्यानं संपूर्ण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. मृत महिलेचं वय अंदाजे पंचवीस ते तीस वर्षाच्या दरम्यान असल्याचा अंदाज आहे. तिची ओळख अद्याप पटलेली नसून आरोपी देखील अज्ञात आहे. घटनास्थळी पोलिसांनी पाहणी केली असता बलात्कारानंतर हत्या करण्यात आल्याचं संकेत मिळाले असून, शवविच्छेदन अहवालानंतरच नेमकी कारणं स्पष्ट होतील, अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच सुपे पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेण्यात आला असून पुढील तपासासाठी तो शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. या घटनेमुळे बारामती तालुक्यात भीतीचं वातावरण पसरले असून महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आली आहे.
काळखैरे वाडी गावाच्या हद्दीतील खैरेपडळ या ठिकाणी सुपा शेरेवाडीच्या रोडलगत मोकळ्या जागेमध्ये एका पंचवीस ते सत्तावीस वर्ष अंदाजे वय असलेल्या महिलेचा मृतदेह त्या ठिकाणी आढळून आलेला आहे. या संदर्भात प्राथमिकदृष्ट्या मृतदेह पाहिला असता तिला कुठल्या तरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणासाठी अज्ञात शस्त्राचा वापर करून तिच्यावर प्राणघातक हल्ला करून जीवे ठार मारल्याचं दिसून येत आहे. त्या दृष्टीने सुपा पोलीस ठाणे या ठिकाणी भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक प्रमाणे खुनाचा गुन्हा नोंद केलेला आहे. या खुनाच्या गुन्ह्याची उकल करण्यासाठी एकूण पाच टीम आम्ही तयार केलेल्या आहेत. सदर घटनास्थळी फॉरेन्सिक टीम, श्वान पथक भेट दिलेली आहे आणि पाच टीमच्या मार्फतीने C C T V footage आणि इतर काही जे दुवा आहेत त्याच्या अनुषंगाने हा गुन्हा उघड करण्याचा सध्या प्रयत्न पोलिसांचा सुरू आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी मनोज कुमार नवसरे करत आहेत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.